सर्वांना शरणो शरणार्थी. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. Lingayat Seva Sangh व E Anubhav Mantap आयोजित फेसबुक लाईव्ह या नित्य वचन वाचन या कार्यक्रमांतर्गत मी Sachin Bhanje, अरळी, तालुका मंगळवेढा, आपल्या सर्वांना शरणो शरणार्थी. आजचा वचन विश्वगुरु महात्मा बसवण्णा यांचा आहे. ज्ञानबळे अज्ञान नष्ट पाहावो, ज्योतिबळे अंधार नष्ट पाहावो, सत्यबळे असत्य नष्ट पाहावो, परिसबळे लोखंड नष्ट पाहावो, कूडल संघांच्या शरणांच्या अनुभवाबळे माझा भव नष्ट पाहावो. वरील वचनातून महात्मा बसवण्णा म्हणतात की ज्ञानाच्या बळावर अज्ञानाचा नाश होतो. ज्ञान हे श्रेष्ठ असते. हे ज्ञान प्राप्त केल्यावर त्याच्यासमोर अज्ञानाचा नाश हे निश्चित होत असतो. त्याचप्रमाणे ज्योतीच्या बळावर अंधाराचा नाश होतो. ज्योती कितीही लहान असले तरी तो त्याचे कार्य करत असतो. तो अंधाराला नाश करण्याचं काम हे ज्योती त्याच्या परीनं करत असतो. त्याचप्रमाणे सत्याच्या बळावर असत्याचा नाश होत असतो. सत्याला जिंकायला किती उशीर झाला तरी सत्याच्या बळावर असत्याचा नाश हे निश्चित असतो. त्याचप्रमाणे परिसाच्या बळावर लोखंडाचा नाश होतो. परिसाचा स्पर्श लोखंडाला झाल्यावर त्याचं सोनं होते. त्याचप्रमाणे कूडल संघांच्या शरणांच्या अनुभवामुळे माझ्या मनातील भय भव नष्ट होतो, माझ्या मनातील भय नष्ट होतो, माझ्या मनातील दूषणे नष्ट होतो, माझ्या मनातील अहंकार नष्ट होतो. कूडल संघांच्या शरणांचा अनुभव हा सर्वश्रेष्ठ आहे. त्यांच्या अनुभवामुळेच माझ्या मनातील भय, भाव, अहंकार, द्वेष नष्ट होऊन एक चांगला व्यक्ती बनण्याचं कार्य हे संघांच्या अनुभवामुळेच प्राप्त होत असतो. हेच महात्मा बसवण्णाने वरील वचनातून सांगितलेले आहे. शरणो शरणार्थी.